चला तर विद्यार्थ्यांनो, मराठी व्याकरण सराव प्रश्नसंच अत्यंत महत्त्वाचे असे प्रत्येक परीक्षेसाठी उपयुक्त असे आपण प्रश्न पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. पहिला प्रश्न आहे पहा, झाड या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आणि पर्याय आहे एक आंबा, पर्याय दोन वारू, पर्याय तीन पादप, पर्याय चार वृक्ष. आणि झाडचा समानार्थी शब्द असलेला आहे पहा पादप. प्रश्न आहे पहा दुसरा, नाव मोठं लक्षण खोटं याचा अर्थ काय? आणि पर्याय एक आहे थपका भारी खिसा खाली, पर्याय दोन आहे उथळ पाण्याला खळखळाट फार, पर्याय तीन आहे ओठात एक पोटात एक, पर्याय चार आहे ठपका मोठा पण त्याची प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, ठपका मोठा पण त्याची प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची. पुढील प्रश्न आहे पहा तिसरा, दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. ज्या जमिनीत पीक येत नाही अशी जमीन तिला काय म्हणतात? पर्याय एक आहे खडकाळ, पर्याय दोन आहे पहा बागायत, पर्याय तीन आहे पहा कोरडवाहू, पर्याय चार आहे पहा जिरायत. ज्या जमिनीत पीक येत नाही अशी जमीन म्हणजे कोणती असते? तर खडकाळ जमीन असते पहा. पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न आहे पहा चौथा, खालील शब्दापैकी दर्शक सर्वनाम कोणते? पर्याय एक आहे पहा मी, पर्याय दोन आहे पहा आपण, पर्याय तीन आहे पहा तो, पर्याय चार आहे पहा कोण. आणि दर्शक सर्वनाम विचारला आहे त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न आहे पाचवा, जोडाक्षरात क्रमाने प्रथम येणारे डॅश डॅश हे अपूर्ण उच्चारले जाते. पर्याय एक व्यंजन, पर्याय दोन स्वर, पर्याय तीन साधित, पर्याय चार वाक्य. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक व्यंजन. प्रश्न आहे पहा सहावा, गायीचे डॅश डॅश. पर्याय एक हंबरणे, पर्याय दोन रेकणे, पर्याय तीन ओरडणे, पर्याय चार आरवणे. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक हंबरणे. पुढील प्रश्न आहे पहा सातवा, लवकर या शब्दाची जात ओळखा. लवकर म्हणजे काय, ते कशा प्रकारचं आहे? क्रियाविशेषण अव्यय आहे, पर्याय दोन उभयान्वयी अव्यय आहे, पर्याय तीन क्रियापद आहे, पर्याय चार यापैकी नाही. आणि लवकर हे काय आहे तर क्रियाविशेषण, क्रियाविशेषण आहे पहा. प्रश्न आहे आठवा, प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? पर्याय एक सामान्य नाम, पर्याय दोन विशेष नाम, पर्याय तीन भाववाचक नाम, पर्याय चार पदार्थवाचक नाम. आणि प्रामाणिकपणा म्हणजे काय आहे तर भाववाचक नाम आहे पहा. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे पहा नववा, राजाला दिवाळी काय माहीत या म्हणीचा योग्य अर्थ द्या. आणि पहिला पर्याय आहे पहा राजाची दिवाळी रोजचीच असते, पर्याय दोन श्रीमंतांना दिवाळीचे कौतुक वाटत नाही. पर्याय तीन रोजच्याच गोष्टीचे नाविन्य वाटत नाही. पर्याय चार सामान्य गोष्टीही कौतुकाने कराव्यात. आणि बरोबर पर्याय आहे पहा पर्याय क्रमांक तीन रोजच्याच गोष्टीचे नाविन्य वाटत नाही. पुढील प्रश्न आहे पहा दहावा, मृत्यूवर विजय मिळविणारा. पर्याय एक अजिंक्य, पर्याय दोन मृत्युंजय, पर्याय तीन अजातशत्रू, पर्याय चार असंभव. आणि बरोबर उत्तर आहे पहा मृत्यूवर विजय मिळविणारा म्हणजे मृत्युंजय असतो पहा. पुढील प्रश्न आहे पहा अकरावा, आहे या क्रियापदाचे भविष्यकाळाचे रूप कोणते होईल? पर्याय एक आहे पहा आहेत, पर्याय दोन आहे पहा असत, पर्याय तीन आहे पहा असेल, पर्याय चार आहे पहा होईल. आणि बरोबर उत्तर पर्याय आहे पहा पर्याय क्रमांक तीन असेल भविष्यकाळी क्रियापद. प्रश्न आहे बारावा, खालील दिलेल्या शब्दसमूहासाठी एक शब्द लिहा. समाजाची सेवा करणारा. पर्याय एक ग्रामसेवक, पर्याय दोन सामाजिक, पर्याय तीन समाजसेवक, पर्याय चार समाजवादी. आणि समाजाची सेवा करणारा कोण असतो? समाजसेवक असतो पहा. प्रश्न आहे तेरावा, ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ते ओळखा. पर्याय एक कठोर व्यंजन, पर्याय दोन उष्मे व्यंजन, पर्याय तीन मृदू व्यंजन, पर्याय तीन सॉरी चार महाप्राण व्यंजने. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन मृदू व्यंजने. प्रश्न आहे चौदावा, नम्र या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय एक विनय, पर्याय दोन गर्व, पर्याय तीन उद्धट, पर्याय चार विनम्र. आणि नम्रचा विरुद्धार्थी शब्द काय असेल बरं? तर उद्धट. प्रश्न आहे शेवटचा पंधरावा, त्यांनी आता घरी जावे या विधानातील कर्म ओळखा. पर्याय एक आहे पहा आता, पर्याय दोन आहे पहा घरी, पर्याय तीन आहे पहा त्याने, पर्याय चार आहे यापैकी नाही. आणि बरोबर उत्तर आहे पहा यापैकी नाही. या विधानामध्ये कर्म नाही आहे पहा. आणि जर तुम्हाला असेच मराठी व्याकरणाचे आणखीन सराव प्रश्न पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.